नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशीची लवकर येणारी वाण म्हणजे एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये येणारी जी काही वाण आहे, तर या वाणाविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर नंतर कपाशी काढून हिवाळ्यामध्ये जर कोणतंही पीक घ्यायचं असेल किंवा तुमचं कोरडवाहू क्षेत्र असेल आणि ऑक्टोबर नंतर तुमच्याकडे पाणी देण्याची सुविधा वगैरे नसेल, तर अशा क्षेत्रासाठी तुम्ही मी ज्या काही व्हरायटी सांगतो याच्यापैकी कोणत्याही व्हरायटीची लागवडीसाठी तिथं निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुमच्या माहितीस्तव किंवा तुमच्या माहितीमध्ये जर आणखी अशा काही व्हरायटी असेल ज्या लवकर येतात आणि उच्च उत्पादनक्षम आहे, त्या व्हरायटीची सुद्धा तुम्ही तिथं लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल आणि तुम्हाला शेतीविषयक कोणतीही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला तिथं सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशीची जी काही लवकर येणारी वाण आहे, म्हणजे एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये येणारी जी वाण आहे, तर या वाणाविषयी माहिती. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये सर्वप्रथम तुळशी सीडचं जे काही कबड्डी नावाचं वाण येतं, या वाणाची तुम्ही अशा कंडिशनमध्ये लागवडीसाठी निवड ही करू शकता. जर तुम्हाला ऑक्टोबर नंतर हिवाळी पीक घ्यायचं असेल किंवा तुमचं कोरडवाहू क्षेत्र असेल तर अशा कंडिशनमध्ये. मध्यम कालावधीचा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसामध्ये येणारा हा वाण आहे. उच्च उत्पादनक्षम आणि कीड रोगांना कमी बळी पडणारा वाण असून टपोरी पाच पाकळी बोंड असलेला वाण आहे, त्यामुळे वेचणीसाठी अतिशय सोपा आहे. शिवाय शेतकरी मित्रांनो, या वाणाचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हलक्या, मध्यम आणि भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही कबड्डी या वाणाची तिथं लागवड करू शकता. कबड्डी वाणामध्ये आपण एका बोंडाचं सरासरी जर वजन बघितलं तर हे साधारणतः पाच ग्रॅम पर्यंत आपल्याला वजन हे मिळतं, जर तुम्ही चांगलं नियोजन त्या ठिकाणी ठेवलेलं असेल तर. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये सर्वात जास्त लोकप्रिय आणि लवकर येणारा असा जो वाण आहे तर तो आहे शेतकरी मित्रांनो युएस ॲग्री सीडचा सत्तर सदुसष्ट हा वाण. हा पण एक मध्यम कालावधीचा वाण आहे शेतकरी मित्रांनो आणि एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसामध्ये येणारा हा वाण आहे. या वाणामध्ये सुद्धा टपोरी पाच पाकळी बोंड लागतात आणि उच्च उत्पादनक्षम आणि कीड रोगांना सहनशील असा हा वाण आहे आणि वेचणीसाठी सोपा आहे. तसेच या वाणामध्ये शेतकरी मित्रांनो सत्तर सदुसष्ट मध्ये जे वाणाचं वाण जो आहे तर याच्यामध्ये बोंडाचं जे काही सरासरी वजन आहे तर हे साधारणतः साडेचार ग्रॅम पासून पाच ग्रॅम पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. तसेच हा वाण जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही हलक्या, मध्यम किंवा भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये सत्तर सदुसष्ट या वाणाची लागवड ही करू शकता. काही वाणाची अशा अशी असतात शेतकरी मित्रांनो की ज्याला जमिनीच्या प्रकारानुसार तिथं लागवड करावी लागते, परंतु कबड्डी आणि सत्तर सदुसष्ट हे जे काही असे वाण आहे तर याची तुम्ही तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये तिथं लागवड जी इथं करू शकता. फक्त खूप हलकी आणि मुरमाड स्वरूपाची जमीन असेल तर लागवड करणं तिथं टाळावी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा जो वाण आहे म्हणजे लवकर येणारा वाण, त्याच्यामध्ये कावेरी सीडचा जो काही जादू नावाचा वाण आहे तर हा वाण सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. मध्यम कालावधीचा वाण असून एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये येणारा हा वाण आहे शेतकरी मित्रांनो. टपोरी बोंडा असणारा हा पण वाण आहे आणि उच्च उत्पादन क्षम आणि कीड रोगांना कमी बळी पडणारा वाण आहे. सरासरी बोंडाचं वजन चार साडेचार ग्रॅम पर्यंत याही वाणामध्ये मिळतं आणि वेचणीसाठी सोपा वाण आहे. या वाणाची सुद्धा तुम्ही शेतकरी मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये तिथं लागवड जी तर ती करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण लवकर येणाऱ्या वाणामध्ये अजित सीडचा जो काही अजित एकशे पंचावन्न वाण आहे तर या वाणाची सुद्धा निवड करू शकता. एकशे चाळीस ते दीडशे दिवसामध्ये येणारा हा वाण आहे, म्हणजे मध्यम कालावधीचा वाण नसून हा अर्ली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे कबड्डी सत्तर सदुसष्ट किंवा जादू जे आहे तर याच्यापेक्षा थोडासा लवकर येणारा हा वाण आहे आणि चांगला वाण आहे शेतकरी मित्रांनो. उच्च उत्पादनक्षम वाण आहे हा, कीड रोगांना कमी बळी पडतो आणि वेचणीसाठी सुद्धा सोपा आहे. त्याच्यामुळे अजित एकशे पंचावन्न हा जो काही वाण आहे तर हा वाण सुद्धा तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा जो वाण आहे तर तो वाण आहे युएस ॲग्री सीडचा सत्तेचाळीस झिरो आठ. स्वतः मी या वाणाची लागवड बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी करत आलेलो आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की सत्तर सदुसष्ट आणि सत्तेचाळीस झिरो आठ हे जे दोन वाण आहे तर हे आपल्याकडे त्या ठिकाणी कंपल्सरी असतात दरवर्षी. त्यामुळे या वाणाविषयी खूप जास्त सांगायची गरज नाही. माझे मागच्या वर्षीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. मध्यम कालावधीचा वाण आहे शेतकरी मित्रांनो, एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवस असा या वाणाचा कालावधी आहे. उच्च उत्पादनक्षम आणि कीड रोगांना कमी बळी पडणारा वाण असून चार साडेचार ग्रॅम एका बोंडाचं वजन मिळतं आणि हलक्या मध्यम किंवा भारी तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही सत्तेचाळीस झिरो आठ ची लागवड जी तर ती करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आणखी पण भरपूर सारे मार्केटमध्ये जे तर वाहनं आहे जी लवकर येतात आणि चांगली वाहनं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुळशीचाच एक पंगा म्हणून वाण आहे तो घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो न्यूजीवीडू सीडचा जो काही नवनीत वाण आहे या वाणाची तुम्ही तिथं लागवड करू शकता किंवा मैको सीडचा धनदेव एक चांगला वाण आहे. त्यानंतर मैकोचा त्र्याहत्तर एक्कावन्न हा पण एक चांगला वाण येतो शेतकरी मित्रांनो यामध्ये लवकर येणाऱ्या व्हरायटीमध्ये. त्याच्यानंतर श्रीकर बायोसीडचा जो एक वाण आहे तो जय हो बैलजोडी डबल बैलजोडी असलेला हा पण एक चांगला उत्तम वाण आहे शेतकरी मित्रांनो लवकर येणार. त्याच्यानंतर राशी सीडचे पण बरेच वाण आहे ज्याच्यामध्ये राशी सातशे एकोणऐंशी आहे किंवा राशी सहाशे एकोणसाठ आहे. परंतु राशीमध्ये शेतकरी मित्रांनो काय आहे की राशी कीड रोगांना थोडीशी जास्त बळी पडते. चांगला वाण आहे शेतकरी मित्रांनो, परंतु कीड रोगाचा प्रादुर्भाव राशीमध्ये थोडासा तिथं जास्त होतो, कारण मी स्वतः त्या ठिकाणी अनुभवलेला आहे. ही अशी बरीचशी वाहनं आहे शेतकरी मित्रांनो जी तुम्ही लवकर येणाऱ्या वाहनामध्ये म्हणजे तुम्हाला जर ऑक्टोबर नंतर दुसरं पीक घ्यायचं असेल तर ही जी वाहनं मी तुम्हाला सांगितली याच्यापैकी कोणतंही वाहन तुम्ही घेऊ शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता तेही कळवायला विसरू नका. सोबत मागच्या वर्षी तुम्ही कोणती व्हरायटी लावली होती त्या व्हरायटीचंही नाव सांगायला तिथं विसरू नका, म्हणजे शेतकऱ्यांना त्या व्हरायटी संदर्भामध्ये त्या ठिकाणी माहिती मिळेल. नमस्कार.